इयत्ता नववी प्रथम सत्र परीक्षा दोन हजार बावीस तेवीसचा हा पेपर आहे. विषय मराठी, ऐंशी गुण. पेपर कसा असतो आणि कसा सोडवायचा आहे थोडक्यात तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो इथे पहिला काही सूचना दिल्या तर सूचनांचं तुम्हाला पालन करायचं असतं. त्यानंतर इथे उतारा दिला पहिल्या प्रश्नामध्ये, तर आपल्याला हा उतारा वाचून घ्यायचा आहे. हा आहे उर्वरित उतारा, यावर आधारित प्रश्न बघूयात. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, आकृती पूर्ण करायची. प्रत्येक आई मुला जन्मानंतर कशी घडवते, उत्तर बघा. त्यानंतर आईच्या घडवण्याचे आपण जरी घडत गेलो तरी आई आपल्यासाठी काय करते, तर उबदार शाल आणि कणखर ढाल असते. दुसरा प्रश्न आहे, आकृती पूर्ण करा. आकलनकृती. बाप व मुलगा यांच्यातील नातेत बाप वल्ले बोलून मार्ग तयार करतो आणि संवाद सुरू होतो, नातं अधिक घट्ट होतं. त्यांची झेप जेव्हा साता समुद्रापलीकडे जायला लागते तेव्हा नात्याची वेदना असह्य होते आणि आई बापाच्या जीवाची उलघाल होते. पुढे स्वमत लिहायचे, नात्याची तुम्हाला जाणवलेली वैशिष्ट्य लिहा. आता पुढचा जो उतारा आहे तो बघा. या विश्वाचा पसारा अफाट आहे. ते एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये अभियांत्रिक पदवी परीक्षेत मुंबई प्रांतात प्रथम श्रेणीत आले. तर इथे बाप इथे याच्यावर आधारित प्रश्न आहे. वृंदावन उद्यान म्हैसूर आणि विश्वेश्वरय्याचा पूर्ण पूर्वजांचं गाव मोक्षगुंडम. आपण इथे बघतोय की महाविद्यालयीन पदवी प्रथम विश्वेश्वरय्या बुद्धिमान होते याचा पुरावा महाविद्यालयीन पदवी प्रथम श्रेणीत आणि अभियांत्रिकी पदवी प्रथम श्रेणीत. आशावादी मनुष्य नेहमी काय घेऊन वावरतात, तर कठोर परिश्रम आणि संयम. स्वमत प्रश्न आहे, विश्वेश्वरय्यांमधील तुमच्यावर प्रभाव टाकणाऱ्या गुणविशेषांचे तुमच्या शब्दात वर्णन करा. तीन गुणांसाठी प्रश्न आहे, मोठं उत्तर लिहायचं आहे. अपठित गद्य आहे, तर कशा प्रकारे अपठित गद्य येतं ते बघा. हा आहे उर्वरित उतारा. त्यावर आधारित प्रश्न, लेखकाच्या खेळाबाबत स्तुतीपर उद्गार काढणारे वाय सी मधील वाय एम सी एमधील आणि लेखकाचे वडील या खेळात चॅम्पियन होते, तर व्हॉलीबॉल. लेखकाचे वडील क्रिकेट चॅम्पियन होते ही चूक आहे, कारण ते व्हॉलीबॉल खेळत होते. आणि लेखकाचे वडील अभ्यास व शाळेबाबतीत फार कडक असत, तर हे सत्य विधान आहे. दुसरा एक कवितेचा विभाग, याच्यामध्ये बघा कविता आपल्याला इथे दिलेली आहे आणि याच्यावर प्रश्न आहे. वृक्ष आणि संत याच्यामध्ये तुम्हाला साम्य लिहून तक्ता पूर्ण करायचा आहे. पुढे आहे वृक्षावर खालील होणारा परिणाम, तर वंदन केले आणि घाव घातल्याचं उत्तर लिहिले बघा. पुढे खालील काव्यपंक्तीचा सरळ अर्थ लिहायचा, जैसा वृक्ष नेने मान अपमान तैसे ते सज्जन वर्तताती. आणि इथे कवितेतून व्यक्त झालेला विचार तुमच्या शब्दात स्पष्ट करायचा आहे. खालील मुद्द्यांच्या आधारे कोणत्या एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवायची आहे. तर इथे धरीला पंढरीचा चोर या झोपडीत माझ्या, प्रस्तुत कविता संत जनाबाई. कवितेचा विषय विठ्ठलाचे प्रेम व जवळीक लाभावी. कविते आवडण्याचे व न आवडण्याची कारणे विठ्ठलप्रती असणारी आंतरिक ओढ ही आवडण्याचं कारण आहे कविता.
खाली दिलेल्या काव्यपंक्तीचे रसग्रहण करायचे. काव्यपंक्ती बघा, यासाठी एकूण चार गुण आहे, त्यामुळे व्यवस्थित रसग्रहण करा. स्थूल वाचनसाठी तुम्हाला पाठ दिलेला आहे, त्यावर आधारित प्रश्न बघा. आकृतिबंध पूर्ण करा. भारतातील धुके आणि लंडनमधील धुके. तुमच्या आवडत्या ऋतूची वैशिष्ट्ये लिहा. आता भाषा अभ्यास. हा आंबा साखरेपेक्षाही गोड आहे. तर आंबा उपमेय आहे, उपमान साखर आहे आणि अलंकार उपमा अलंकार आहे. इथे खालील चौकट पूर्ण करतो. एक वचन शाळा आणि अनेक वचन शाळाच राहतं, घराचं मात्र घरी अनेक वचन होतं. खालीलपैकी कोणते दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगायचा आहे. वाक्प्रचार बघा. भाषा सौंदर्यामध्ये शब्दसंपत्ती आहे. आई वडील नसलेला अनाथ, केलेले उपकार विसरणारा कृतज्ञ. आणि खालील शब्दांना समानार्थी शब्द लिहायचे. सूर्य, भास्कर, रवी, दिनकर, आकाश, गगन, नभ आणि अंबर. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. हार, जीत, कृतज्ञ आणि कृत कृतज्ञचा विरुद्धार्थी आहे कृतघ्न. आता इथे एका शब्दापासून दोन अर्थपूर्ण शब्द, तर वन, वजन आणि जीव. लेखन नियमानुसार बघा, हे शब्द व्यवस्थित बघून घ्या. यातील योग्य सज्जन, स्तुती, आशीर्वाद, रमणी आणि कल्पवृक्ष. पुढे आपण बघतोय की हे विरामचिन्ह काय आहे, तर उद्गारवाचक चिन्ह आणि प्रश्नचिन्ह आहे. तर एक्झिबिशनला मराठीत प्रदर्शन म्हणतात, पॉकेट मनीला हात खर्च म्हणतात. पत्रलेखनासाठी तुम्हाला विषय इथे देण्यात आलेला आहे. खाली निवेदन वाचा, कोणती कृती सोडवायची, तर तुम्हाला आदेश किंवा आदिती ही बनून काय करायचं आहे, वाचक या नात्याने व्यवस्थापकांना पुस्तकाची मागणी करणारं पत्र लिहायचं किंवा वाचक या नात्याने पुस्तक खरेदीवर सवलत दिल्याबद्दल व्यवस्थापकांचे आभार मानणारे पत्र लिहायचे, किंवा तुम्ही सारांश लेखन करू शकता. विभाग एक जो अपठित गद्य होता तुम्हाला दाखवला होता मी, त्याचं सारांश लेखन करू शकता. आता खालीलपैकी दोन कृती सोडवायच्या आहेत. खालील विषय आकर्षक जाहिरात तयार करायची. संगणकाच्या क्लासची जाहिरात तयार करा. बातमी लेखन. श्री बाबीर विद्यालय रुई या विद्यालयात शिक्षक दिन साजरा झाला. सा समारंभाची बातमी तयार करायची आहे. कथालेखन. खालील मुद्द्यांच्या आधारे कथा लिहून शीर्षक द्या. इथे खाद्यपदार्थ विक्रेता, चौकात गाडी पदार्थाची विक्री, वासाने जास्त पोट भरणे, तुम्हाला चौथीला ही वासाची किंमत धडा होता बघा, ती गोष्ट आहे. आणि खालील लेखन प्रकारापैकी कोणती कृती सोडवायची, प्रसंग लेखन, तर यासाठी तुम्हाला परीक्षेच्या दिवशी झालेली फजिती आणि आत्मकथन. तर दिलेल्या विषयावर आत्मकथन लिहायचं आहे. मी दप्तर बोलतोय आणि कल्पना विस्तार करा, मी मुख्याध्यापक झालो तर. तर यापैकी कोणती एकच कृती सोडवायची आठ गुणांसाठी. तयारी करा छान. ऑल the best. हा सराव पेपर होता, सो छान मार्क मिळवा. धन्यवाद.